नारायण नावडे जनधन माता पिता. त्या संतांचा एक विषय झाला, आवडीचा विषय झाला. संतांना चार गोष्टी आवडतात, पटकन ऐका. आवडे पंढरी, भीमा पांडुरंग, चंद्रभागा लिंग, पुंडलिक. चार गोष्टी संतांना चार गोष्टी आवडत नाही. पटकन सांगतो. जन, धन, माता, पिता. पहिलं जन आवडत नाही का? तुका म्हणे जन दुतोंडी राहा सावध. परमार्थ करतात त्याला नावं ठेवतं, न करणाऱ्यालाही जग नावं ठेवतं, म्हणून आम्हाला जन आवडू नये असं तुकोबारायांचं मत आहे. दुसरं धन आवडत नाही का? धनाच्या पाठीमागे 15 प्रकारचे अनर्थ श्रीमद भागवत सांगतं. धन आलं की मद्यपान, द्वेष, मद, मत्सर, दंभ, अहंकार, अर्थात साई क्रोध म्हणजे काम क्रोध हेही येतात, विकार येतात, स्त्री, मद्यपान, चोर, अशा सगळ्या गोष्टीचे अनर्थ त्या धनाच्या पाठीमागे आहे. म्हणून ते धन आम्हाला आवडत नाही. का हो तुकाराम महाराज? 1 रुपयाकरता सुद्धा माणूस रस्त्यानं चालला असला, 5 रुपयाचा डॉलर त्याला दिसला तर तो पटकन पाय ठेवतो, उचलून खिशात टाकतो. तुम्ही म्हणता धन का आवडत नाही? त्याचं कारण धनाच्या पाठीमागे अनर्थ आहे. द्रव्याची मागे इकडे पहा, कडी काळाचा लाग म्हणून या संग खोटा त्यांचा, हेरती माईक दुःखाची जडती नाही आदी अंती अवसान. अंतकाळीला धन कामाला येत नाही, पण देव येतो. म्हणून अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुराया. त्यामुळे विषय तो त्यांचा झाला नारायण. आता माता आणि पिता दोन गोष्टी सांगितल्या, काही पटल्या नाही. का हो म्हणे तुकाराम महाराज, ज्या आईनं हाडाचं काळ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस केला, 32 धारा दुधाच्या पाजल्या, ते माय आवडू नये. ज्या बापानं आपल्याकरता राब राब जो बाप राबला, शस्त्र धर्म संत पंत ग्रंथ सगळी लोक मायबापाला अग्रगण्य मानतात आणि तुम्ही म्हणतात माता पिता आवडू नये. हे काही पटलं नाही बुवा. माता पिता आवडू नये म्हणजे कोणते? तर प्रमाण दिलं. प्रल्हादे जनक विभीषणे बंधू राज्य माता निंदू भरते के. हिरण्यकश्यपू सारखा बाप आणि कैकेयी सारखी माता. सोपं सरळ. हिरण्यकश्यपूने प्रल्हादजींना नारायण पासून दूर केलं, पण प्रल्हाद तो प्रल्हाद बापाचा त्याग केला आणि नारायणजीचा स्वीकार केला. कैकेयीने भरताला रामापासून दूर केलं, पण ऐका बरं, भरताला रामापासून दूर केलं, पण भरत तो भरत रामाचा स्वीकार केला, सख्या आईचा त्याग केला. सोपं आणि सरळ वाक्य, जे मायबाप आपल्या मुलांना देवापासून, धर्मापासून, संतांपासून, ग्रंथापासून, परमार्थापासून दूर करतात ते माता पिता आवडू नये. जे हितापासून दूर करतात, हिताचं मार्गदर्शन करतात ते माता पिता आवडू नये. नावडे जन धन माता पिता बास. मग का हो महाराज, तुम्हाला जग आवडलं नाही तर जगाला तुम्ही आवडणार नाही. तुमच्यावर एखादं संकट आलं तर त्या संकटाचं निवारण करेल कोण? तुकोबाराय म्हणतात, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दे. आमचा तो परमात्मा आहे ज्यानं मागे राहून द्रौपदीचं रक्षण केलं आणि पुढे राहून अर्जुनाच्या रथाचा सारथी झाला. मागे राहून द्रौपदीला साडी पुरवली. काय काम असेल देवाचं? देव देव आहे, पण देवाला जाणायला शिका. साधावया भक्ती काज नाही लाज धरीतसे. तो परमात्मा भक्तांकरता धावून येतो. ही अनन्य उदाहरणं आम्ही परमार्थात जीवन जगत असताना पाहिली. देव आहे, देव आहेच, पण देवाचा अनुभव घेता आला पाहिजे. ज्या अभंग घेतला तुकाराम महाराजांचा, त्या जगद्गुरु तुकोबाराच्या जीवनातला प्रसंग आहे. माय, त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पत्नीला नेसायला एकच साडी होती. एवढा प्रतिकूल प्रपंच माझ्या तुकोबाचा होता. जिजाबाई होती, आवली म्हणायचे. आप्पाजी गुडवेंची कन्या होती. 60 लाख रुपयाची जागिरी त्या काळातली पुणे जिल्ह्याची ज्याच्या नावावर होती. त्या तुकोबाराची परिस्थिती इतकी बिकट झाली होती की प्रपंच इतका कटू झाला की स्वतःच्या पत्नीला नेसायला एकच साडी होती आणि त्या साडीला 12 गाठी मारलेल्या होत्या आणि जिजाबाई त्याच्यावर संसार करायच्या, पण तुकोबारायबद्दल तक्रार केली नाही. याला पतिव्रता स्त्रीचं लक्षण म्हणतात. काय ताकद असेल पतिव्रता स्त्रीचं लक्षण. माणूस दारू पित असेल, तो त्रास देत असेल, पण तरी पत्नी म्हणते ते माझं रामराज्य, ते अखंड टिकलं पाहिजे. संध्याकाळी घरी आला नाही तर दोन चार लेकरं पाठवायचे आणि सांगायचं, जाओ लई यावं कसा गाव आहे ना, म्हणा माणूस आहे हो, माझे पोरं मला मोठे करायचे तो, माझे लेकरं लहानाचे मोठे करायचे, त्यांना घेऊन या, ते राहिले तर मला दिवसा आहे. मग दोन चार जण आहेत लई येवानं, त्या मायकडे खायला काही नसलं ना तरी ती माय काय करते, दोन चार तोटा गोळ्या करा ना, मुठभर तांदूळ त्यांनी खिचडी करानी, पोटभर खावाला नाही का, हा माणूस जगला पाहिजे हे त्या बाईला वाटतं. पहा तुम्ही काय प्रपंच असेल. दारू पिणाऱ्याची पत्नी दारू पिणाऱ्याकडे पाहते की हा माणूस जगला पाहिजे, माझं रामराज्य राहिलं पाहिजे. तरी ती बाई किती त्रास दिला तरी त्याला मुठभर तांदूळ खिचडी खाई, डोकावर हात फिराईन, जपाडी देस 20-20 हजार घर लई जाओ तरी सुखना समत नाही. काय उलटा जमाना येईल काय राहणार मनकडे आबा, खरं सांगा आबा. हा, एक जण मला सांगे 40 वरीस होई ग्यात म्हणे आमनी बाई मनाशिवाय अन्न ना गाज बी लेत नाही. म्हणजे कितला वरीस होई ग्या? 40. 40 वरीस होई ग्यात म्हणे मी जावाशिवाय जेवण करत नाही. म्हणजे नको बडाय घ्या मारू, मी 8च महिना मग वय केली ना, तू 40 वरीस ना मला भूषण जाय राहिला. अरे खोटं खोटं लबाडी आहे, खरा प्रपंचात नाही. पण विठ्ठलावर प्रेम करा, देव प्रेमाची पूर्तता केल्याशिवाय राहत नाही. काय केलं परमात्म्याने, ऐका ऐका, काय केलं? त्या जिजाबाईला नेसायला एकच साडी होती, 12 गाठी मारलेल्या होत्या. रुक्मिणी मातेनं पांडुरंगाला सांगितलं, पांडुरंगा मी जाईल आणि जिजाबाईकडनं साडी मागेल. पांडुरंग रडायला लागले. पांडुरंग परमात्मा म्हणतो, अगं मी का कमी घेतल्या तुला साड्या, का जाते तुकोबारायकडे? तुकोबाराचा परमार्थ बिकट आहे, प्रपंच बिकट आहे.
आणि त्यांच्याकडे गेल्या तर तुला ते देतीलच, पण कुठून देतील? जिजाबाईची एकच साडी, जाऊ नको. नाही ऐकलं, भिकारणीचं रूप घेतलं, पंढरपूर सोडलं, देहू गावात आली. तुकाराम महाराज बसले होते, जिजाबाईचं स्नान झालं होतं, साडी नेसलेली होती. लगेच माझ्या रुक्मणी मातेनं तुकोबारांना दंडवत घातला, भिकारणीचं रूप, आणि लगेच सांगितलं, तुकोबा मला ओळखलं का मी कोण आहे? म्हणे नाही आई, मी तुम्हाला ओळखलं नाही, मी पंढरपूरून आली. पंढरपूर, पंढरपूरनं नाव ऐकलं, माहेरचं नाव ऐकलं तर बाईचं हृदय फुलून येतं हो. आणि तुकाराम महाराज म्हटले ते तर माझं माहेर आहे, माझा विठू नावाचा बाप कसा आहे, रुक्माई माय कशी आहे? रुक्माई म्हणे मीच रुक्माई शे, विठोबानं नेमने मना जहाज. माहेरचं नाव ऐकलं की माणसाचं हृदय भरून येतं. तुकोबाराचं हृदय भरून आलं. तुकाराम काय पाहिजे आई सांगा ना. काही नाही, एक साडी पाहिजे नेसायला, मला तेवढी नाही माझ्याकडे. आत डोकावून पाहिलं आबा, तर आत पाहिलं स्वतःच्या पत्नीनं साडी नेसलेली होती. तुकाराम महाराज म्हटले द्यायची कुठून, परिस्थिती नव्हती. तुकाराम महाराज म्हटले आई आज परत पाठवतो, पण उद्या लवकर या, दिल्याशिवाय राहणार नाही. रुक्मणी माता निघून गेल्या, पंढरपुरात आल्या, विटेवर उभ्या राहिल्या. आणि विटेवर जेव्हा विठ्ठलासोबत गप्पा मारायला लागले तर पांडुरंग परमात्मा भिजला होता रडत रडत. आणि माझ्या पांडुरंग परमात्म्याने रुक्मणीच्या पायाला हात लावून सांगितलं, रुक्मणी माझी शपथ आहे उद्या गेली तर, तू जर उद्या गेली तर माझी तुकोबा जिजाऊची साडी तुला देऊन टाकतील. तू बाई आहे, बाईची अब्रू तुला कळते, ती एकच साडी जर तुला देऊन टाकली तर सांग उद्या उठून माझ्या आवलीनं कोणतं वस्त्र नेसायचं. पण ऐकलं नाही, पुन्हा भिकारणीचं रूप घेतलं आणि भिकारणीचं रूप घेऊन पाहते पाहते पुन्हा तुकोबारायांकडे ठरलेल्या वेळात आली. आणि रुक्मणी माता म्हणते, बाबा अहो मला द्या ना एक साडी. जिजाबाई स्नानाला बसल्या होत्या, फटीत साडी टांगली होती, फाटकी होती. तुकाराम महाराजांनी कोणताच विचार केला नाही, साडी काढली आणि त्या भिकारणीला म्हणजे रुक्मणी मातेला देऊन टाकली. रुक्मणीनं हसत हसत साडी घेतली आणि पंढरपूर गाठलं. आता इकडे तुकाराम महाराजांनी विचार केला, जर जिजा आंघोळ करून बाहेर निघाली तर माझ्या जिजाऊन कोणतं वस्त्र घालावं? आणि मग प्रश्न पडला, आता या प्रपंचामध्ये अटकण्यापेक्षा तुकाराम महाराज भामचंद्र भंडारा घोराडा नावाच्या डोंगरावरती चिंतन करायला निघून गेले. आणि जिजाबाई ते दृश्य पाहत होत्या, पण पंढरीचा पांडुरंग धावत धावत गरुडाला घेऊन आला, दोन नव्या साड्या घेतल्या, रडत रडत फटीत टाकून निघून गेला. आणि मग 10 मिनिटांनी जिजाबाईने एक नवी साडी घेतली, जुनी तिला सापडत नव्हती. आणि मग ती साडी नेसली. साडी ती नेसल्याबरोबर 8 दिवस झाले, एक साडी सांभाळून ठेवली. तुकाराम महाराज येत नव्हते. तुकोबाराय घाबरत होते, घरी गेलो तर भांडण होईल, माझ्या जिजाऊची काय अवस्था असेल, काय करावं, जावं की नाही जावं. तुकोबाराय 8 दिवसानंतर हळूहळू आले आणि लांबून पाहत होते, अंदाज देखील जावा नको नको नाही ते उपाधीना आतमध्ये अंदाज पाहून जायचं. तुकोबाराय अंदाज पाहून जात होते.
परिणाम ऐका किती गोड आहे. जिजाऊच्या अंगावर नवी साडी पाहिली आणि तुकोबारांच्या मनात कल्पना शिरली, हिची एक साडी मी त्या भिकारणीला देऊन टाकली, मग हिच्या अंगावर नवी आली कशी? करून प्रसंग. हिच्या अंगावरती एक साडी आली कशी? विचारलं, हे आवली सांग ना तुझ्या अंगावर ही साडी कशी आली? जिजाबाईचं भांडण पा किती गोड आहे. जिजाबाई तुकोबारांना म्हणते, अहो इकडे या, मला उलट तुमच्या जवळ भांडण करायचंय. म्हणे हो मी तुझ्या चुकीला पात्र आहे, सांग माझ्या चुकीला पात्र आहे, तू सांग, तू जी शिक्षा देशील ती शिक्षा भोगायला मी तयार आहे, सांग मी तुझा अपराधी आहे, मी काय केलं पाहिजे? अरे ऐका, माझ्या जिजाऊन जगद्गुरु तुकोबारांना प्रश्न केला, माझं तुमच्याजवळ भांडण आहे तुकोबा, मी पाहत होती एक दिवस एक बाई तुमच्याजवळ साडी मागत होती, तुम्ही तिला परत पाठवलं कारण माझ्याकडे एक साडी होती, तुम्ही त्या दिवशी दोन साड्याची व्यवस्था केली, त्या दोन नव्या साड्या मला देऊन टाकल्या, तिची माझी जी जुनी होती ती त्या भिकारणीला देऊन टाकली आणि मला दोन नव्या साड्या आणल्या. मला तुमच्याजवळ भांडण करायची, माझी जुनी तिला देऊन टाकली, मला दोन नव्या आणल्या. माझं भांडण असं आहे की माझी जुनी तिला देण्यापेक्षा मला आणलेल्या दोन नव्या साड्यांपैकी तिला एक नवी का दिली नाही, हे तुकोबारायांचं भांडण आहे. परमार्थ सोपा नाही. आमना चप्पल दुसरा घालला घ्या, आम्ही तीन एक जोड घरला घेत. आमची परमार्थाची दशा आहे भाऊ. पण काय तुकोबाराय, माझं एकच मत आहे, जगद्गुरु तुकोबारायांच्या पत्नीला म्हणजे आवले आई साहेबांना साडी पुरवण्या इतकाच काम जो परमात्मा करतो त्या देवाचा अनुभव तुकोबारायांना. म्हणून निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडून दे, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. सांगा तुकोबाराय मी नेमकं काय करावं? अभंगाचं शेवटचं तर अगदी धावतं म्हणा.
तुका म्हणे
टाळी वाजवा, टाळी, फार गोड. याला म्हणतात वातावरण. थोडं पण चांगलं, शॉर्ट बट स्वीट. पोताभर मुरमुरा खाईने ऍसिडिटी आणापेक्षा एक पेढा आणि वडी खायली जपी राहू. हा, थोडं पण चांगलं, लगेच वातावरण, लगेच पंढरपुरात पोचवलं आबांनी. आबा म्हणे, चला या लवकर दान्ना प्रिया दे. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. सत्कर्म करा, सत्कर्माला सहाय्य करा, करता येत असेल तर करू नका, आग्रह नाही पण करणाऱ्याला आडवं जाऊ नका. हा सिद्धांत. उद्धार करायचा असेल तर एकच करा, विषय तो त्यांचा झाला नारायण. त्या देवाकडे गेला जन्माचा उद्धार आहे. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. ज्याले पंढरपूर येणं होई देव दखना होई. मी कीर्तन महिनी एसट्या करेले फक्त 75 ना वरना बस. भाडं कोण भरी आबा? मी एकदा जेमतेम माणूस आहे. ज्याला यायचं असेल पंढरीला, उद्धार करायचा असेल, पटकन आपले हात वर करा, पटकन करा, पटकन करा, हात वर करा म्हणतो. ज्याला देवने हात दिले तो हात वर करी, ज्याला हात दिले नाही त्याने खाली बी ठेवा तरी चालेल. करा हात वर. तुमच्याकडे पहा, आता लगेच कॅमेरा येतोय बरं का, तुमचा चेहरा दिखावा पाहिजे ना तर मग हा विठोबा नको. कॅमेरा म्हणजे म्हणे पाहिजे ना तर देव मग बघा बरं. करा हात वर. वा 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 वा, क्या बात है. हा, मग आता सरळ करा म्हणता.
सरळ करा असे.
हा. देखा, वा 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 वा. हा. आपला बी मोबाईल मा लिहिल्या व्हिडिओ बरं एक.
मनीषा, वर.
असं वर हात करा, समजायला पाहिजे खामखेडा मा किती गर्दी होती वा असं.
भैया.
करा का हात वर? हा, असं वर दखा, ते वर, वर दखा, वर दखा. सुजन भाऊ, मोबाईल नाही तुमच्याकडे? आहे का? मग करा ना, व्हिडिओ करा एक मस्त, सगळ्यांकडे घ्या. हात वर. हा, असं वर दखा, वर दखा का? आणि सांगा देवले, देवबा, आमले लई चाल. पटापटा हात खाली करले ना, लोकेच नाही बोलता, हुशार आहेत लोके, कसा वाटला ना काका हो. करा, करा, हात वर करा, करा पटकन. हाताने टाळी, मुखाने चिंतन विठोबा.
भक्त ऐसे जाणा जे देवदास गेले आशा पाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता त्यामध्ये काही शक्यता अवकाश. अभंगाचं धावतं चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला, असा दावा करत नाही. जे सद्गुरूने सुचवलं ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. माझ्या भोलेनाथाने जशी मला सद्बुद्धी दिली त्या पद्धतीने तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. बोलता बोलता काही चुकलं असेल, अपमानास्पद शब्द निघाला असेल, माझा मला परत करा, चांगलं असेल आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. सुंदर गाव आहे, गोड गाव आहे, एकत्रित राहतात, परमार्थाला सहाय्य करतात, म्हणून हा गोड वैभवशाली सोहळा आपण या ठिकाणी दरवर्षी संपन्न करतो. जे तुम्हाला गेल्या 38 वर्षापासून सहकार्य करताय त्या सगळ्या निंभोरेकरांकरता एकदा टाळी वाजवून आभार व्यक्त करा. सगळी गुणीजन मंडळी त्यांचे कोटी कोटी आभार व्यक्त करतो. बघा, गावात आलो की काही लोक दिसले नाही की मनाला जरा खंत वाटते. बा, आम्ही इथं यायचो, आम्ही इथं आल्याबरोबर आम्हाला चटई आणायची, बसायला आग्रह करायचा, मनसोक्त सेवा करायची आणि अगदी वर्षभरातून 5-6 वेळा कॉल करायचा, काय चाललं काय नाही. असे जिवलग जीवस्थ एक व्यक्ती या गावामध्ये आमच्याकरता असायचे, ते स्वर्गीय लालचंद नाना आज आपल्यात नाहीये, नाही तर त्या माणसाची फार आटापिटा असायची. बसा चला, फार फार सेवा केली 14 वर्ष, म्हणजे या वर्षी मला 13 वर्ष झालं. आणि माणूस दिसला नाही की तो शेवटी जीवाभावाचा असला तर आपल्या अंतःकरण भरून येतं. काही दिवसापूर्वी आपल्या ज्या चौकामध्ये राहून बघा, मी नेहमी यायचो, माझं मध्ये मध्येही बरेच येणं जाणं होतं. सगळे लोक प्रेमाने माझ्याकडे पाहतात, बोलतात, सगळे अगदी आनंदाने घरासारखं सदस्यत्व मानतात. आणि एक व्यक्तिमत्व इथे असायचं, आबा इतका गोड माणूस की अगदी पाहिलं की जर आबांनी मद्यपान केलेलं असेल तर आबा माझ्या जवळ यायचे नाही. पण मी 3-4 महिन्यापासून अनुभवत होतो की थेंबही न होता तर आबा पाया पडायचे, बाबा एकदम नेमून बरं, आता फार गोड आहे, हक्काचा माणूस.
पण कधी बरं नाही वाईट नाही या गोष्टी नाही. तुम्ही तुमचं व्यसन तुमच्या अंगापुरतं असतं, पण आपल्यापासून जर गावाला त्रास नसेल तर ते व्यसन व्यसनही राहत नाही. फार सोजवळ स्वभाव, गोड स्वभाव. नेहमी तुम्ही आज कीर्तनले जावा होता, कोणले जावा आहे तुमले, ही मात्र विचारपूस आबांकडे असायची. आबा विचारायचे कसं चालू आहे नेमोने. मला तर आता 15 म्हणजे मागच्या महिन्यात माझं अंजनवीर कीर्तन होतं. कीर्तन करून मला दुसऱ्या दिवशी जळगाव जायचं होतं. पेरम काका आम्ही जळगावला गेलो तर मी तर संध्याकाळी पाटलांकडे चहा घेतला तर आबांनी मला कधी नाही पण एक प्रश्न केला होता, कधी नाही, पण ते सहज माझ्यापर्यंत आले, मला त्यांनी सांगितलं नाही ते बट जाऊ द्या महाराज, पण संसारिक जीवन कसं काय चालू आहे? मग नेमणे बरं का आबा एकदम व्यवस्थित आहे. म्हणे नाही तेच चांगलं पाहिजे, दुसरं काही नाही, आनंद आहे तुमचं तुमच्याकडे पाहिल्यानंतर. अशी जीवाभावाची जीवलग एक व्यक्ती असते कोणीतरी, आणि ती व्यक्ती गेली की बघा 1000 लोकातून 2 गेले तर काही वाटत नाही, पण ते 2 नसले तर हजारांची पूर्तता होत नाही. शेवटी त्या दोनांना मानावंच लागतं. असे आमचे स्वर्गीय आबा, त्यांनाही नक्कीच वैकुंठामध्ये जागा प्राप्त होईल, नानांना होईल. आणि मग आमचा तर एक मित्र स्वतः आमचा दीनानाथ भाऊ बी गेला, नाही तर कसा का होईना बिचारा ही जाय काय चांगलं काय नाही, फार विचारपूस असायची. तथा येऊ काल तिथं घाबरी गे तुम्ही, तथा येता येता तुला आवाज तरी दिला असता बाया माणसाने. असे जीवाभावाचे लोक असतात, आहेत ती सगळी लोक प्रेमाचे. स्वर्गीय आबांनाही माझ्याकडून मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी आपण सगळे जर उपस्थित झालात आपले कोटी कोटी आभार, सगळ्यांच्या चरणांना कोटी कोटी वंदन. दोघं वेळचं जेवण सकाळ आणि दुपार, म्हणजे दुपारी आणि संध्याकाळी, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत यजमानपद घेतले पहिल्या दिवसापासून तर 8 दिवसापर्यंत, त्या सगळ्या अन्नदात्यांकरता एकदा टाळी वाजवा. ज्यांनी गोड व्यवस्था केली, सुंदर व्यवस्था केली, अगदी चोख, त्यांचे कोटी कोटी आभार. गोड सप्ताह चाललेला आहे, 2च दिवस राहिले आता. आता उद्या आपला जागर आहे का काय? उद्या नाही, एकादशीला जागर आहे नाही का? मला बी याद पडतं. पण येत जा, चांगले भरभरून लोक आले. अंजनवीर महिला माता आल्या, पुरुष वर्ग आले, त्यांच्याही करता टाळी वाजवा. निंबोऱ्याहून दररोज 2 ट्रॅक्टर भरून लोक येतात, काय आनंद आहे. खरंच भोलेनाथाची कृपा आहे. ते मला इथे ऐकायला येतात, पण आठ येतात काय बोल नाही जात असते, चला बातच आहे. पण चांगलंय, कधी कधी माझा भोलेनाथ बोलवेल बिचारा एखाद दिवशी, तर त्याची सेवा घडेल. सुंदर सगळी आनंदाची मंडळी, तुमचे आभार. धार शेरी पथराड परिसरातून आले, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, मानतो. श्रीकर डॉक्टर बी उपस्थित येतात, 6 वाजेपासून माझ्याजवळ बसून राहिले, काय चाललं काय नाही, सगळी उपासना, गावातल्या सगळी मंडळी, सगळ्यांच्या चरणात कोटी कोटी वंदन. तुमच्या गावातलं कीर्तन लाईव्ह ज्यांनी पोचवलं थेट प्रक्षेपण, त्या निंबोऱ्याच्या आमच्या दादा खान्देश जिव्हाळा आहे का त्या चॅनलचं नाव? खान्देश जिव्हाळा हे जे चॅनल आहे, हे चॅनल तुम्ही सर्च करायचं, त्याला सबस्क्रायबर करायचं, एक आपल्यातला माणूस पुढे जातोय तर त्याला मोठं करायचं, हे काम करा. भोलेनाथाची कृपा आहे. माझे 5-6 कीर्तन त्यांनी रेकॉर्ड केले. लाईव्ह कीर्तन असलं का ती लिंक दिवसा तयार करायची आणि लोकांना सेंड करायची, म्हणजे बाहेर गावातले लोक लाईव्ह पाहतात. फार सुंदर, त्यांच्याही करता पुन्हा टाळी वाजवा. ते या ठिकाणी उपस्थित झाले, सगळ्यांच्या चरणानंद कोटी कोटी वंदन करतो. माझी सगळी जीवाभावाची लोक आहेत, सगळ्यांच्या चरणानंद कोटी कोटी वंदन. झालेली सेवा प्रभू चरणी अर्पण करतो. खान्देश रत्न मोठे बाबांच्या चरणी सेवा समर्पित करतो.
झालेली सेवा गुरुवर्य नथुसिंग बाबांच्या चरणी समर्पित करतो. झालेली सेवा माझं दैवत माझ्या भोलेनाथाच्या चरणी सेवा समर्पित करतो. झालेली सेवा माझं दैवत माझ्या आई आणि वडील यांच्या चरणी समर्पित करतो. झालेली सेवा माझं दैवत माझ्या आजी आणि आजोबा यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. झालेली सेवा माझं दैवत जय श्री कष्टभंजन देव सारंगपूर हनुमान दादाच्या चरणी झालेली सेवा समर्पित करतो. झालेली सेवा आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील महान संत, बंजारा समाजात जन्माला आलेला साधू, ज्या साधूने उभं आयुष्य जगाला राम शिकवला, त्या पूजनीय दगाजी बापूंच्या चरणी झालेली सेवा समर्पित करतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. तुकाराम, तुकाराम, तुकाराम. नित्य नियमाने उद्या पहाटे पहाटे 4 वाजता, 4 का? 5 वाजता, 4ला कोणी आहे हो? 5:30 वाजता काकडा भजन होईल.